लिंबेजळगाव येथील अजित सीड्स प्रायव्हेट लिमिटेड संचलित सी एस एम एस एस वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाने जागतिक किडनी दिनानिमित्त भव्य असे मोफत तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन केलं होतं.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Abhay Dhanorkar, doctor Meenakshi Bhattacharya, doctor Bharat Sonawane, doctor Aditya Yelikar, doctor Ranganath Tupe, doctor Arjun More, doctor Prashant Date, doctor Harshal Dhabe, doctor Ashwini Phutankar, C S M S S वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या संचालिका स्नेहल मुळे, अधिष्ठाता डॉक्टर कानन येळीकर, डॉक्टर सुहास बावीकर मंचावर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर दयानंद मोतीपवळे म्हणाले की जागतिक किडनी दिन हा एक जागतिक आरोग्य जागरूकता उपक्रम आहे, जो निरोगी मूत्रपिंडाचे महत्त्व, मूत्रपिंडाशी संबंधित आरोग्य समस्या कमी करणे आणि नवीन उपचारांबद्दल जागरूकता वाढवणे. सध्या जगभरातील मृत्यूचे प्रमुख कारण म्हणजे मूत्रपिंडाशी संबंधित आजार. या सर्व कारणांमुळे मूत्रपिंडाच्या आजारांबद्दल उपचारांची उपलब्धता आणि लवकर प्रतिबंध याबद्दल जागरूकता वाढणे आवश्यक आहे. मूत्रपिंड दिनानिमित्त अनेक संस्था, विशेषतः आरोग्य आणि निरोगीपणामध्ये काम करणाऱ्या संस्था जागरूकता मोहिमा आणि आरोग्य शिबिरे आयोजित करतात. नियमित व्यायाम करा. नियमित व्यायाम हा एखाद्याच्या एकूण आरोग्यासाठी चांगला असला तरी अनेक अभ्यासातून असे दिसून आले की नियमित व्यायामामुळे मूत्रपिंडाशी संबंधित समस्या टाळता येतात. या कार्यक्रमाला doctor Subhash Bhoyar, doctor Bhaskar Khaire, doctor Rajendra Pradhan, doctor Sanjay Patil आणि विभाग प्रमुख, रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते.